नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले भूगोल विषयाचे एकूण 1600 MCQ प्रश्नसंचाची व्हिडिओ सिरीज आपणास सादर करत आहे. चला तर मग सुरू करूया MCQ police भरती भूगोल. खालीलपैकी कोणते खनिज लोह खनिज नाही? लिग्नाइट हे खनिज लोह खनिज नाही. अंतूर किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? औरंगाबाद जिल्ह्यात अंतूर किल्ला आहे. दक्षिण पूर्व मध्य रेल्वे या रेल्वे विभागाचे मुख्यालय कोठे आहे? बिलासपूर येथे दक्षिण पूर्व मध्य रेल्वे या रेल्वे विभागाचे मुख्यालय आहे. सज्जनगडच्या पायथ्याशी कोणते गाव आहे? सज्जनगाव हे गाव सज्जनगडच्या पायथ्याशी आहे. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमारेषा मध्य प्रदेश राज्याशी संलग्न नाही? वाशिम जिल्ह्याची सीमारेषा मध्य प्रदेश राज्याशी संलग्न नाही. विपश्यना रिसर्च इन्स्टिट्यूट खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? इगतपुरी येथे विपश्यना रिसर्च इन्स्टिट्यूट आहे. आपल्या सूर्यमालेतील सूर्याला सर्वात लांबचा ग्रह कोणता? नेपच्यून हा आपल्या सूर्यमालेतील सूर्याला सर्वात लांबचा ग्रह आहे. 1920 साली महाराष्ट्रातील पहिला साखर कारखाना कोठे उभारण्यात आला? अहमदनगर येथे 1920 साली महाराष्ट्रातील पहिला साखर कारखाना उभारण्यात आला. महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्याने व जिल्हे यांच्या जोड्या जुळवा. उत्तर ऑप्शन डी अ 4 ताडोबा चंद्रपूर, ब 1 नवेगाव गोंदिया, क 2 पेंच नागपूर, ड 3 गुगामल अमरावती. महाराष्ट्रामध्ये अन्नधान्याचे प्रमुख पीक कोणते आहे? ज्वारी हे महाराष्ट्राचे अन्नधान्याचे प्रमुख पीक आहे. जेव्हा एखादी वस्तू पृथ्वीकडे ओढली जाते तेव्हा त्या वस्तूवर कोणत्या बलाची क्रिया होत असते? गुरुत्वीय बलाची क्रिया जेव्हा एखादी वस्तू पृथ्वीकडे ओढली जाते तेव्हा त्या वस्तूवर होत असते.
खालीलपैकी कोणत्या धरणाच्या पाण्याचा पुरवठा पुणे शहर व परिसरास होत नाही? गंगापूर धरणाच्या पाण्याचा पुरवठा पुणे शहर व परिसरास होत नाही. चहा उत्पादनात कोणता देश प्रथम आहे? चीन हा चहा उत्पादनात प्रथम देश आहे. खालीलपैकी कोणता रस्त्याचा प्रकार नाही? तालुका रस्ते हा रस्त्याचा प्रकार नाही. कोराडी औष्णिक वीज केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? नागपूर जिल्ह्यात कोराडी औष्णिक वीज केंद्र आहे. महाराष्ट्रात सर्वात कमी जंगले असलेला जिल्हा कोणता? लातूर हा महाराष्ट्रात सर्वात कमी जंगले असलेला जिल्हा आहे. तेंदूपत्ता तोडणी कोणत्या महिन्यात केली जाते? मे जून महिन्यात तेंदूपत्ता तोडणी केली जाते. खालीलपैकी कोणता किल्ला गड सातारा जिल्ह्यामध्ये नाही? प्रबळगड हा किल्ला गड सातारा जिल्ह्यामध्ये नाही. महाराष्ट्रात ठिबक सिंचन पद्धती कोणत्या पिकासाठी जास्त उपयुक्त ठरली आहे? फलोत्पादन या पिकासाठी महाराष्ट्रात ठिबक सिंचन पद्धती जास्त उपयुक्त ठरली आहे. महाराष्ट्राच्या हवामानावर कशाचा प्रामुख्याने प्रभाव पडतो? सह्याद्री पर्वत याचा प्रामुख्याने महाराष्ट्राच्या हवामानावर प्रभाव पडतो. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात वनक्षेत्र कमी आहे? सोलापूर जिल्ह्यात वनक्षेत्र कमी आहे. संत ज्ञानेश्वरांचा जन्म कोठे झाला? आपेगाव, औरंगाबाद येथे संत ज्ञानेश्वरांचा जन्म झाला. भारतातील पहिला सहकार साखर कारखाना कोठे सुरू झाला? अहमदनगर येथे भारतातील पहिला सहकार साखर कारखाना सुरू झाला. खालीलपैकी भिल्लांचा उठाव कोठे झाला? खानदेश येथे भिल्लांचा उठाव झाला.
लोकसंख्येच्या घनतेचा विचार करता कोणते राज्य सर्वात विरळ लोकसंख्येचे राज्य आहे? अरुणाचल प्रदेश हे लोकसंख्येच्या घनतेचा विचार करता सर्वात विरळ लोकसंख्येचे राज्य आहे. भारतातील कुठल्या शहरास टायगर कॅपिटल ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाते? नागपूर शहरास भारतातील टायगर कॅपिटल ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाते. Central Institute of Road Transport CIRT ही संस्था कोणत्या शहरात आहे? पुणे शहरात Central Institute of Road Transport CIRT ही संस्था आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दशभुजा गणपती मंदिर कोठे आहे? हेदवी येथे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दशभुजा गणपती मंदिर आहे. बाळासाहेब ठाकरे गोरेवाडा आंतरराष्ट्रीय प्राणी संग्रहालय कोणत्या शहरात आहे? नागपूर शहरात बाळासाहेब ठाकरे गोरेवाडा आंतरराष्ट्रीय प्राणी संग्रहालय आहे. खालीलपैकी कोणते अभयारण्य धुळे जिल्ह्यात आहे? अनेर धरण हे अभयारण्य धुळे जिल्ह्यात आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000+ बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.